तर दुसरीकडे अनंतनागमध्ये दहशतवाद विरोधी कारवाया तीव्र झालेल्या आहेत. लष्कर, सीआरपीएफ आणि इतर सुरक्षा दलांच्या कारवाया तीव्र झालेल्या आहेत. 175 संशयित चौकशींसाठी ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत. अलीकडच्या पहलगाम घटनेच्या पार्श्वभूमीवर आणि दहशतवाद आणि त्याच्या परिसंस्थेला आळा घालण्यासाठी तीव्र प्रयत्नांचा एक भाग म्हणून अनंतनाग पोलिसांनी लष्कर, सीआरपीएफ आणि इतर सुरक्षा दलांच्या जवळच्या सहकार्याने जिल्ह्यामध्ये व्यापक शोध आणि घेराव मोहिमा सुरू केलेल्या आहेत. या कारवाईचा एक भाग म्हणून जिल्ह्यातील विविध ठिकाणी असंख्य छापे टाकण्यात आलेले आहेत. दिवसरात्र शोध मोहिमा अधिक दक्षतेने सुरू आहेत. दहशतवादी कारवायांना मदत करणाऱ्या समर्थन नेटवर्क्सना उद्ध्वस्त करण्यासाठी आतापर्यंत सुमारे 175 संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलेला आहे. सुरक्षा आणखी वाढवण्यासाठी, संशयास्पद हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी आणि सार्वजनिक सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी जिल्ह्यामध्ये अतिरिक्त मोबाईल वाहन तपासणी बिंदू स्थापन करण्यात आलेले आहेत. शिवाय कोणत्याही संभाव्य दहशतवाद्यांची उपस्थिती नष्ट करण्यासाठी आणि जिल्ह्याला सुरक्षित करण्यासाठी विशेषतः जास्त घनतेच्या जंगली भागामध्ये cordon and search operations, ambush आणि गस्त वाढवणे सुरू करण्यात आलेलं आहे. अनंतनाग पोलीस भागीदार सुरक्षा दलासह जिल्ह्यामध्ये शांतता राखण्यासाठी आणि सामान्य परिस्थिती बिघडवण्याचा कोणताही प्रयत्न हाणून पाडण्यासाठी वचनबद्ध आहेत.